मकरंद तुमच्या सोबत या चित्रपटात आहेत तर मकरंदचा प्रवास हा तुमच्या आशीर्वादाने सुरू झालेला आहे नाट्यदर्पणच्या अंतिम फेरीमध्ये तर इथून तुम्ही यशवंत आहे आणि आज मकरंदनी इतक्या वर्षांनी एक स्वतःची जागा त्यांनी स्थापित केली आहे आणि आज अभिनेता म्हणून मकरंदबरोबर काम करताना तुमचा काय अनुभव हो होता मकरंद हा मुलासारखं आहे त्याच्याबद्दल अनुभव काय त्याच्याबरोबर अशना असतो त्यामुळे आणि मकरंद माझ्यामुळे नाही बर का मकरन छान होता म्हणून मी त्याच्याशी मी उगाचाच कोणाशी नाही सोपा नाही तो इतका अप्रतिम आहे त्याच्याकडनं खूप शिकायला भेटतो आणि नट म्हणून तुम्हाला तो हेरवी त्यांनी तुम्ही पाहिलेलं आहे पण त्याच्या व्यतिरिक्त मकरन फार मोठा नट आहे तुम्ही ते ज्यावेळी पाहात ना त्यावेळी तुम्हाला लक्षात येईल गंभीर स्वरूपाच्या भूमिका इतक्या अप्रतिम करत होतो एकदा मुळामध्ये त्याचा दाभा असा इतका सगस आहे वाचतो खूप इतकं वाचन आहे त्याच अतिशय प्रगल्भ मुलगा आहे आणि इतक्या मोठमोठ्या छान गोष्टी करत असतो ज्याची वाच्यता कधी नाही कुटुंबासाठी मित्रांसाठी सगळ्यांसाठी नामच्या माध्यमातून त्यांनी इतकं काम केलेलं आहे पण आमची ही सगळ्यात मोठी पूंजी आहे मकरंद म्हणजे त्यामुळे हा गैरसमज काढून टाकली मकरण माझ्यामुळे मकरंद मुळे मी काहीतरी मकरंद हा अतिशय कुठली तरी एकांकिका करत होता तिथे मी आणि शफी इनामदार होतो त्यावेळी त्याला पाहिला होता की हा मुलगा खूप मोठा होणार कारण तो वडना हे मन छिनल नाहीये मकरंदा खूप अशा वेगवेगळे पापुत्रे आहेत तो कांद्यासारखा एक सोडला की दुसरा दुसरा सोडला की तिसऱ्याचे खूप आहे आपले कांदा त्याचा खूप मोठा आहे